श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 15 ऑक्टोबर. आजचे बोधवचन: अभिमानरहित जावे रामाला शरण, त्यानेच राम आपला होईल जाण. श्रीराम. एक भारतीय नागरिक ऑस्ट्रेलियात व्यवसायानिमित्त गेला. त्याच्याजवळ भारतीय पारपत्र म्हणजे पासपोर्ट होता. त्याला ऑस्ट्रेलियन नागरिकत्व हवे होते. त्याने भारतीय पारपत्र रद्द केले. त्यानंतर त्याला ऑस्ट्रेलियन पासपोर्ट मिळाला आणि तो ऑस्ट्रेलियन नागरिक झाला. त्याची पहिली ओळख टाकल्यावर त्याला नवी ओळख मिळाली. त्याप्रमाणे स्वाभिमान ही माणूसपणाची ओळख आहे. तो कायम ठेवून भगवंताला शरण गेले तर भगवंत फसणार नाही. कमरेला स्वाभिमानाची तलवार लटकवून रामाला हात जोडणे हा दंभ होय. स्वाभिमानाची लपवलेली वाघनखंसुद्धा रामाला दिसतात, कारण तो अंतर्यामी आहे. स्वाभिमानाच्या त्याच वाघनखांनी तो दांभिकतेचा कोथळा फोडल्याशिवाय राहणार नाही. श्री ब्रह्मचैतन्य म्हणतात, भगवंताला सर्व खपते, फक्त अभिमान तेवढा खपत नाही. साधकाने तर डोळ्यात तेल घालून जपले पाहिजे. जरा कोठे अभिमान डोके वर काढतो असे वाटले की तो ठेचून टाकावा व मोकळे व्हावे. भगवद्गीतेत अभिमानाचा समावेश आसुरी संपत्तीत केला आहे. दंभो दर्पः अभिमानः च क्रोधः पारुष्यम एव च अज्ञानम च, हा श्लोक प्रसिद्धच आहे. अशा आसुरी संपत्तीच्या मोबदल्यात भगवंत कसा विकला जाईल? माऊली यावर भाष्य करताना म्हणते, पतंगा नावडे ज्योती, खद्योता भानूची खंती, टिटिभेने अपांपती वैरी केला, तैसा अभिमानाचेनी मोहे ईश्वराचे नाम न साहे.
म्हणजे हा केवढा अभिमान! अभिमान, गर्व, अहंपणा याने देहभाव पोसला जातो. देहभावाचा पासपोर्ट टाकून दिल्यावर देवभावाचा पासपोर्ट मिळेल. दोन्ही एकदम मिळणार नाही. अंगावर घोंगडी घेऊन बाळाला बागुलबुवा दाखवतात. घोंगडी फेकली की आत लपलेला आपला बाप आयताच प्रकट होतो. त्याप्रमाणे अभिमान टाकल्याने स्वयंभू ईश्वर प्रकट होतो. अभिमान, अहंकार यांनी भगवंत झाकला गेला आहे. साधकाचा अहंपणा रामाला सहन होत नाही. श्री समर्थ म्हणतात की मीपणाचा त्याग करून अभिमानरहित असे रामाला शरण जावे. मीपणा मोठाच अडथळा आहे, कारण मी पण शस्त्रे तुटेना, मी पण फोडिता फुटेना, मी पण सोडिता सुटेना, काही केल्या. मीपणे वस्तू नाकळे, मीपणे Bhakti मावळे, मीपणे शक्ती गळे वैराग्याची, मीपणे प्रपंच न घडे, मीपणे परमार्थ बुडे, मीपणे सकळही उडे यशकीर्ती प्रताप. मीपणे मित्री तुटे, मीपणे प्रीती आटे, मीपणे लिगटे अभिमान अंगी. मी पण कोणासीच न साहे, ते भगवंती कैसे निसाहे. म्हणून मी पण सांडोनी राहे तोच समाधानी. म्हणून मी पण जाणोनी त्यागावे आणि मग ब्रह्म होऊन अनुभवावे. म्हणजे मीपणाचा त्याग केल्याशिवाय ब्रह्माचा अनुभव नाही. म्हणून अभिमानरहित जावे रामाला शरण, त्यानेच राम आपला होईल जाण. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.